Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सदरचं अतिक्रमण हे त्या कंपाऊंड वॉलपासून तिथपर्यंत आहे आणि त्याच्या बाजूला आखाडा जो आहे तो सुद्धा आमच्या हद्दीमध्ये चौदा गुंठ्यामध्ये आलेला आहे.
विटा नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रचारात अनेक मुद्दे समोर येत आहेत, परंतु यामध्ये क्रीडा संकुलाचा मुद्दा हा चर्चेचा विषय बनलेला आहे. दोन्ही गटाकडून या क्रीडा संकुलावर भाष्य केले जात आहे. गेल्या अनेक वर्षापासून या क्रीडा संकुलाची अवस्था काय आहे हे पाहण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. इथं जर बघितलं तर हे क्रीडा संकुल आहे आणि इथला जर परिसर बघितला तर अतिशय या ठिकाणी घाणीचे साम्राज्य झालेलं आहे. क्रीडा संकुलाची अवस्था जर तुम्ही बघितली तर अशा प्रकारची आहे. आणि ह्या क्रीडा संकुलाबाबत इथले काय अ, संतोष मेटकरी आहेत, जे जागेचे मालक आहेत, त्यांनी याबाबत अ, प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे हे जाणण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. संतोष मेटकरी आणि त्यांचे बंधू आपल्यासोबत आहेत. काय नेमकं सांगाल याबाबत?
नमस्कार, मी संताजी मेटकरी. आता आमच्या टोटल फॅमिलीची मेटकरी परिवाराची अठरा एकर जागा या विटा हद्दीमध्ये आहे. त्यातील जवळजवळ एकावन्न गुंठ जागा ही अतिक्रमण झालेली आहे. त्यातली चौदा गुंठ हे अ, क्षेत्र क- आखाड्यामध्ये गेलेलं आहे आणि बाकीचं हे क्रीडा संकुलमध्ये गेलेलं आहे. तर अ, याचं कुठेही राजकारण न होता आमची जागा आम्हाला मिळायला पाहिजे. वडिलोपार्जित जागा आहे, त्यामुळे याचा जोपर्यंत आमची जागा आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही ही बाजू बाजू न्यायप्रविष्ट असल्यामुळे ही कोर्टात पण आम्ही त्याबद्दल अपील केलेलं आहे. जोपर्यंत कोर्टाकडनं आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत या जागेचा कुणीही राजकारण करू नये.
अ, किती साली हे क्रीडा संकुल बांधलं होतं आणि काय नेमकी तुमची मागणी आहे? न्यायालयात तुम्ही काय मागणी केलेली आहे?
क्रीडा संकुल साधारण दोन हजार चारची मान्यता आहे आणि त्याचं कन्स्ट्रक्शन दोन हजार आठ साली झालेलं आहे. तर आमच्या घरगुती वाटण्या ज्यावेळेस होत होत्या त्यावेळेस आम्हाला दोन हजार वीसला कळालं की हे सदरची जागा एकावन्न गुंठ अतिक्रमण झालेलं आहे. तर आमची जागा आम्हाला मिळायला पाहिजे, त्यासाठी आम्ही न्यायप्रविष्ट आहे आणि आमच्या बा आमच्या बाजूनं निकाल लागणार आहे याची आम्हाला खात्री आहे.
गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही या ठिकाणी अ, दाद मागत आहात. अ, सध्या जे राजकारण सुरू आहे, काय होतं यात नेमकं?
ॲक्च्युली सध्याची परिस्थिती अशी आहे की दोन हजार चारला जे अतिक्रमण झालेलं आहे त्याबाबत आम्हाला कोणतीही नोटीस नव्हती. ॲक्च्युली नोटीस यायला पाहिजे होती पण नोटीस आली नाही. आम्हाला जर तसं काय मागणी असती तर आम्ही त्याचा विचार केला असता, पण सदरची जागा ही वडिलोपार्जित असल्यामुळे आम्हाला ती घेणं बंधनकारक आहे.
आता तुम्ही अ, जी कागदपत्र घेतलेली आहेत, अ, मोजणी केलेली आहे, काय कशा पद्धतीचं आहे जरा दाखवू शकता?
तर सदरची मोजणीची तारीख ही साधारण तीन आठ दोन हजार एकवीस रोजी झालेली आहे फायनल मोजणी. तर गव्हर्नमेंटकडनंच त्याच्या सही शिक्क्याची आम्हाला परत पण आहे आमच्याकडे की सदरची जागा ही तीनशे छत्तीस मधली आरक्षित जागा एकावन्न गुंठ आहे, ती आम्हाला मिळायला पाहिजे आणि ती रीतसर कागदोपत्री आमच्या नावावर आहे.
आता याबाबत तुम्ही न्यायालयात ही बाब न्यायप्रविष्ट आहे, त्या दाद मागत आहात?
हो हो आमचं न्यायालयाबरोबर बोलणं चालू आहे आणि आम्ही सदरची नोटीस तालुका क्रीडा अधिकारी, आमदार साहेब, त्यानंतर हनुमंतराव चॅरिटेबल ट्रस्ट आणि तहसीलदार या सगळ्यांबरोबर आमचं केस चालू आहे सध्याचे.
तर या ठिकाणी तुम्ही बघितलं की विटा नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये क्रीडा संकुलाचा मुद्दा आहे, परंतु सदरची जागा ही अतिक्रमित असल्याने याबाबत या मेटकरी कुटुंबानं न्यायालयात आप- दाद मागितलेली आहे. तरी याबाबत कुणी राजकारण करू नये असं त्यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरामॅन अजित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.